मध्यंतरी माझे केस हे असे इतके विरळ झाले होते, बरोबरीने भरपूर असे गळत होते. याच करता मी एक घरचे साहित्य वापरून एक आयुर्वेदिक तेल तयार केलं होतं, ज्याचा मला ना बराचसा फायदा झाला आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा याचा फायदा व्हावा याकरता मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हे असे माझे भरपूर असे नवीन केस मुळापासून आले. जे काही केस ड्राय झाले होते, खराब झाले होते, ते सुद्धा अगदी चांगले होऊन त्यांची सुद्धा वाढ झाली. हे तेल घरच्या साहित्यामध्ये तयार केलेलं आहे. जर कुठले साहित्य तुमच्या भागामध्ये मिळत नसतील तर मात्र ते कसे मिळवायचे किंवा त्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता, कारण यामध्ये मी अशा काही वनस्पती वापरल्या आहेत की ज्या अगदी मिळणं कठीण सुद्धा आहे किंवा काही सोप्या सुद्धा आहेत. तर जर काही वनस्पती मिळाल्या नाही तरी सुद्धा आपण हे घरच्या घरी तेल कसं तयार करू शकतो हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी काही साहित्य दाखवणार आहे, त्यापैकी बरेचसे साहित्य तुम्हाला सहज उपलब्ध होतील. त्यापैकी सगळ्यात पहिलं म्हणजे मेथी दाणे. मेथी दाण्यामध्ये निकोटिनिक ऍसिड असते, ज्यामुळे केस गळणे पूर्णपणे थांबते, केस मुलायम होतात आणि चमकदार होतात. जर मेथी दाण्याऐवजी जर मेथीची पावडर मिळाली तर उत्तम. साधारण अर्धी वाटी घ्यायची आहे. त्यानंतर इथे घ्यायची आहे अळशी. अळशीमध्ये काय असतं, ओमेगा थ्री हे असतं, त्यानंतर फॅटी ऍसिड असतं, केसांच्या वाढीसाठी व केस चमकदार होण्यासाठी खूप फायदेशीर असतं. त्यानंतर हे घेतलेलं आहे आपण कलोंजी. कलोंजी आपल्या केसांची गुणवत्ता सुधारते, अँटीफंगल आहे, अँटीऑक्सिडंट आहे, फॅटी ऍसिड असल्यामुळे केस वाढीसाठी खूप फायदेशीर आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे आपण आवळा. आवळा तर केसांच्या आरोग्यासाठी आणि वाढीसाठी खूपच फायदेशीर आहे, कारण यामध्ये व्हिटॅमिन थ्री हे गुणधर्म असतात जे केस वाढीसाठी उपयुक्त असतात. त्यानंतर इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्यामध्ये बी केरोटीन आणि प्रथिने भरपूर असतात, ज्यामुळे केसांची वाढ होते आणि केस गळती कमी होते. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे दुर्वा, ज्यामध्ये vitamin A, C, potassium, magnesium असते, जे केसांना ना आतून पोषण देतं. त्यानंतर इथे आपण जास्वंद घेतलेला आहे. जास्वंदमध्ये व्हिटॅमिन सी, अँटीफंगल हे गुणधर्म असल्याने कोंडा कमी होऊन केस वाढीसाठी मदत होते. किंवा मग ही अशी जरी सुकलेली जर आपल्याला ताजी फुलं नाही मिळाली तर सुकलेली जरी अशी ही जास्वंदाची फुलं घेतली तरीही चालेल, किंवा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये अशी जास्वंदाच्या फुलांची पावडर मिळते, ती वापरली तरीही चालेल. आता इथे आपण घेतलेलं आहे हे ॲलोवेरा. यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई हे जीवनसत्व असतात जे निरोगी पेशींच्या वाढीस मदत करतात. त्यामुळे हे साहित्य साधारणपणे बघा तुम्हाला सगळ्यांना मिळेलच, आणि नाही मिळालं तर आयुर्वेदिक मेडिकलमध्ये सुद्धा याच्या पावडरी मिळतात. आता इथे घेतलेलं आहे आपण कडुलिंब. कडुलिंबाची पानं तर तुम्हाला हारवाल्याच्या कुठल्याही दुकानामध्ये मिळेल. कडुलिंब ना हे आपल्या स्कॅल्प असतं ना केसांचं, ते निरोगी ठेवतं. त्यानंतर इथे आपण साधारण मुठभर घेतलेलं आहे त्यानंतर इथे मी ही ब्राह्मी घेतलेली आहे. तर ब्राह्मी आहे ना ती के अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे काय होतं केसांची ना आपल्या चांगली वाढ होते, केस मजबूत होतात, कोंडा कमी होतो. पण जर ब्राह्मी मिळाली नाही तर ब्राह्मीची पावडर तुम्हाला आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळेल. त्यानंतर ही मेहंदीची पानं घेतलेली आहेत. मेहंदीची पानं जर नाही मिळाली तर दोन चमचे मेहंदी पावडर वापरली तरीही चालेल. आता ही तुळस, तुळस तर आपल्याला सहज उपलब्ध होते, आपल्या घरी सुद्धा तुळस असते किंवा हारवाल्याच्या दुकानात सुद्धा तुम्हाला तुळस मिळून जाईल. तुळशीमध्ये बीटा सेटेस्टेरॉल हे असल्यामुळे हे काय होतं, याच्याने केस गळती अगदीच कमी होते, म्हणून तुळस ही आवर्जून वापराच. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे माका. माका हे केसांच्या मुळांना मजबूत करतं आणि ही अशी ना लांब लांब पानं असतात आणि त्याला हे असं बारीक फुल असं, हे सुद्धा ना मला हारवाल्याच्या दुकानात मिळालं. हारवाल्यांना मी सांगितलं की मला हे आणून द्या, तर त्यांनी हे मला माका आणून दिला. यालाच भृंगराज असं सुद्धा म्हणतात. हे सुद्धा मी साधारण मुठभर इतकं घेतलेलं आहे. याचा हा देठाचा भाग नाही घेतला तरीही चालेल, फक्त ना ही अशी पानं पानं आपल्याला काढून घ्यायचं आहे. भृंगराज तेल किंवा भृंगराज हा केसांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आता यामध्ये घेतलेले आहेत मी या वडाच्या पारंब्या. वडाच्या पारंब्या आपल्याला बघा आजूबाजूला कुठेही आपल्याकडे वडाचं झाड असतं आणि वडाच्या पारंब्या असतात ना ते केसांच्या मुळांना पोषण देऊन केस दाटसर करतं, त्यानंतर लांब होण्यासाठी आणि मजबूत होण्यासाठी खूप फायदेशीर असतात. त्यामुळे या अशा कवळ्या वडाच्या जर पारंब्या मिळाल्या तर त्या घ्या, किंवा तुम्हाला वडाच्या पारंब्यांची पावडर आयुर्वेदिक मेडिकलमध्ये आरामात मिळते. हे सगळं जे आहे ना याची सगळ्याच्या पावडरी जरी तुम्ही वापरल्यात ना तरीही चालेल. आणि सगळ्या साहित्यापैकी जर काही साहित्य मिळालं नाही तर काळजी करू नका, जे साहित्य तुमच्याकडे उपलब्ध आहे ते वापरलं ना तरीही तेल चांगलं होतं. आता आपण हे सगळं आहेत ना एक एक साहित्य मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहोत. आता ह्या अळशीच्या बिया आहे, कलोंजी आणि मेथी दाणे जे असतात ना ते वाटायला थोडासा वेळ लागतो, पण आपण इथे मेथीची पावडर आहे त्यामुळे मेथीची पावडर इथे वापरणार आहोत. हे सगळे जे बी प्रकार आहे तो सगळा आपण असा बारीक पहिले मिक्सरला फिरवून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण आवळा घालू. साधारण सात ते आठ आवळे मी घेतले होते. मुठभर आहे ना या वडाच्या पारंब्या घेतल्या होत्या. या वाटायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो म्हणून वडाच्या पारंब्या आधी मिक्सरला या अशा पाणी न घालताच आपण हे सगळं साहित्य फिरवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे एखादी लोखंडी कढई असेल तर शक्यतोवर लोखंडी कढईचाच वापर करा. त्यानंतर आपण हे घेतलेलं माका, ब्राह्मी, नंतर हे घेतलं होतं कडुलिंबाची पानं, हे वगैरे सगळी जी पानं घेतली होती ना ती सगळी मिक्सरला मी अशी फिरवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये हे जे कोरफडाची दोन पानं घेतली होती ती सुद्धा ही अशी घालायची. बरोबरीने दुर्वा घालायचा. दुर्वा तुम्हाला कुठेही मिळून जाईल. कढीपत्ता सुद्धा मिळतो, ॲलोवेरा मिळतो. हे जे काही साहित्य उपलब्ध आहेत ना ते फक्त वापरलं ना तरीही चालेल. अगदीच काहीही केसाला आपण लावत नाही, त्याऐवजी जे साहित्य मिळते ते वापरून जरी तेल बनवलं तरीही चालेल. आता काय करायचं, साधारण एक लिटर हे जे मी प्रमाण दाखवलेलं आहे ना त्या प्रमाणामध्ये एक लिटर इतकं तेल आपलं तयार होतं. तर मी साधारण दोन या पाचशे पाचशे एम एलच्या दोन बॉटल या काढून घेतलेल्या आहेत आणि आता हे तेल आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. जर आपण हे तेल आहे ना असं व्यवस्थित उकळवलं नाही तर आपलं तेल वर्षभर टिकणार नाही आणि खराब होईल किंवा त्याला बुरशी येऊ शकते, कारण पानांमध्ये बघा या सगळ्याच ओलावा आहे. म्हणून आहे ना आपल्याला हे चांगलं तेल उकळवून घ्यायचं आहे. म्हणून मंद आच ठेवायची, मंद ते मध्यम आच ठेवायची आणि हे चांगलं उकळू द्यायचं. आता बघा तेल अगदी नितळ आहे, पण जस जसं हे तेल उकळायला लागतं ना तस तसं हे जे सगळं आपण साहित्य घातलेलं आहे ना याचं अर्क या तेलामध्ये उतरायला लागतो. आता ही जी पा फुलं होती जास्वंदाची ती मी माझ्याकडे ताजी फुलं होती म्हणून ताजी वापरलेली आहे. जर ताजी नसतील तर जास्वंदाच्या फुलांची पावडर मिळते आयुर्वेदिक मेडिकलमध्ये, ती वापरा, किंवा मग जशी मी दाखवली तशी सुकलेली फुलं वापरली तरीही चालेल. आणि हे चांगलं तेल असं उकळून घ्यायचंय. बघा अजूनही ना हे चांगलं असं उकळतंय, पण रंग सुद्धा छान आलेला आहे, बऱ्यापैकी अर्क यामध्ये उतरलेला आहे. पण या स्टेजला ना आपल्याला बंद करायचं नाही, कारण जर आपण या स्टेजला बंद केलं ना तर मात्र तेल आपलं वर्षभर नाही टिकणार. आता हे मी साधारण एक लिटर तेल तयार करते, त्यामुळे ते मला वर्षभर आरामात जातं, कारण आपण रोज काही तेल लावत नाही. मी आठवड्यातून फक्त दोन वेळा तेल लावत असते, त्यामुळे हे तेल मला वर्षभर पुरतं. आता बघा हे सगळा जो चोथा होता तो असा थोडा काळपट झालेला आहे आणि या काड्या आहेत ना अशा अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. म्हणजे आपण कढीपत्ता तळल्यानंतर कसा कुरकुरीत होतो की किंवा कांदा तेलामध्ये तळल्यावर कुरकुरीत होतो, तसं हे कुरकुरीत झाले आहे. इथपर्यंत आपल्याला हे चांगलं असं उकळवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर घालायचा आहे. तर भीमसेनी कापूर ना साधारण पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे हे कापूर आपण इथे घालणार आहोत, कारण कापराने ना आपल्या स्कॅल्पला खाज येत नाही आणि त्यानंतर स्कॅल्पला थंडावा वाटतो, तेलाला सुद्धा छान असा सुवास येतो, त्यामुळे कापूर इथे घाला. या गरम तेलामध्ये हे असं आपण कुटून घेतलेलं कापराची पावडर घातली ना की सुवास तर छान येतोच, पण आहे ना तेल तेलही आपलं भरपूर दिवस टिकतं. आता बघा तेल असं साधारण हिरवट रंगाचं असं झालेलं आहे, पण आपण ना हे लोखंडी कढईत ठेवल्यानंतर ना जर आत्ताच आपण गाळलं तर या तेलाचा रंग हिरवाच राहील, पण आपल्याला आयन सुद्धा हवं आहे, कारण आपण यामध्ये जे काही घातलं त्यामध्ये आपल्याला आयन मिळालं नव्हतं. बघा आता हिरवा रंग आहे, तर हे कढईमध्ये साधारण एक दोन तास असंच ठेवून द्यायचं की जेणेकरून ना या तेलाचा रंग हलकासा ना काळपट होतो. आधीचा रंग बघा कसा थोडासा हिरवट होता आणि आता आपला रंग काळपट झालेला आहे. आणि हे सुद्धा जे आतमध्ये आपण सगळं साहित्य घातलं होतं ते सगळं ना असं कुरकुरीत झालंय, म्हणजे आपलं तेल आता वर्षभर अगदी आरामात टिकेल.
आता हे तेल आपण ना गाळून घेऊया. त्यापूर्वी तुम्हाला तेलाचा रंग दाखवते बघा. आधी एकदम हिरवा, गडद हिरवा होता, पण आता ना एकदम असा काळपट झालेला आहे, कारण यामध्ये लोखंडी कढईचं जे आयन आहे ते सुद्धा उतरलेलं आहे. आता एका पातेल्याला ना हे असं कापड, पातळ एखादं कापड बांधून घ्यायचं आहे आणि कापडाने हे आपल्याला वस्त्रगाळ तेल करून घ्यायचं. म्हणजे जर काही आपण पावडर वापरली असेल, जसं की मी आता मेथीची पावडर वापरली आणि तुम्ही सुद्धा जर ब्राह्मीची पावडर, माक्याची पावडर किंवा कुठल्याही असं पावडरी वापरल्या असाल तर त्या तेलामध्ये आपल्या यायला नको म्हणून ना हे असं गाळून घ्यायचं आहे आणि वस्त्रगाळ शक्यतोवर करून घ्यायचं. तुम्ही आदिवासी तेलाची भरपूर ॲडव्हर्टाईज ऐकली असेल, त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रकारचे असेच साहित्य वापरले जातात आणि तेल तयार केलं जातं, पण आपल्याला काय माहीत नसतं की खरंच त्यांनी वापरलं आहे की नाही वापरले. त्यामुळे आपण आपल्या हाताने जर हे असं घरगुती तेल तयार केलं ना तर आपल्याला माहीत असतं की आपण यामध्ये काय काय जिन्नस घातलेले आहेत. त्यामुळे मी हे असं कुठलंही ऑनलाईन तेल विकत न घेता हे घरच्या घरी असं तेल तयार करत असे, कारण ऑनलाईन मागवलेल्या तेलामध्ये खरंच सगळे साहित्य घातलेत किंवा नाही घातलेत हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून आपण अगदी काही नसेल तर मेथी दाणे, कढीपत्ता, ॲलोवेरा किंवा जे साहित्य तुमच्याकडे उपलब्ध आहे, जास्वंदाची फुलं वगैरे, हे साहित्य घालून सुद्धा तुम्ही हे असं तेल तयार करून पहा. आणि या तेलामुळे मला बराचसा फायदा झालेला आहे. साधारण गेल्या वर्षीपासून मी हे तेल लावते तर माझे केस बरेचसे दाट झाले. मुळात म्हणजे माझ्या केसांमध्ये ना चाई पडली होती, म्हणजे काय झालं होतं तर एक ठिकाणचे असे पॅच सगळा निघून गेला होता. तर त्याकरता मी हे गेल्या वर्षीपासून तेल तयार करते आणि मला बराचसा फायदा झालेला आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ गेल्या वर्षीपासून फॉलो करत असाल तर तुम्हाला लक्षात येईल की मी गेल्या वर्षी सुद्धा हे तेल कसं तयार करायचं हे दाखवलेलं होतं. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्ही तेल तयार केलं आणि लावायला सुरुवात केली, जर तुम्हाला फायदा झाला तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मी तुम्हाला सांगते की एकदा तरी तुम्ही हे तेल तयार करून पहा, खरंच तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध व्हिडिओसाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा.